हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज काय तुमच्या पूनमताईचं व्हिडिओच आलं नाही तर काय करणार भावा बहिणींनो. ती वातावरण बिघडल्यामुळं जरा हा कसं आहे, ह्या वातावरणात काय वेळेस तब्येतीवर लय परिणाम होतो त्याच्यामुळं. तर हो का वाढू झालं उठली बरं का मी, पण म्हणजे उशिराच उठली, जेवण नाही केलं. आता तीन चार वाजत आल्या, आत्ता जेवण करते सकाळचं मी. भाऊ बहिणीनं आंघोळ केली मी आत्ताच. आणि हो का मस्तपैकी जेवणाचा बेत आहे, सगळ्यांनी जेवायला या. वातावरण इतकं ही झालंय, नुसतं गच झालंय आबाळ. तर शिविलवाल्या मॅडम आज घरीच आहे त्या, त्यांच्या शाळेत ते तर त्या ह्याच्यात दिस दुकाटात दिसाना त्या. ते शाळेत आज त्यांच्या कार्यक्रम होता, पार्टी होती, त्यांना पार्टीला गेल्या नाही तर त्या साडी ही नेसून इष्टीनं म्हणल्या की इष्टीनं मग आता इमान बोलवायचं होतं, पण ती इमानच आहे ना, ऑर्डर आधीच कुणीतरी केली होती ना इमानाची, त्याच्यामुळं मग शिविलवाल्या मॅडमला कसं आहे इमानाला हीच भेटली नाही ना, काय म्हणतात त्याला. मग ते शिविलवाल्या मॅडम आज घरीच आहे तेव्हा का इथं साडी नेसून जायचं होतं, आज त्यांच्या शाळेत पार्टी होती ना. तर चला जेवण करायला भाऊ बहिणीनो, जेवणाचा बेत आहे कांदवणी, कांद्याचं कांदवणी आणि चपाती. तर मी काय अजून जेवण केलेलं नाही, चार वाजत आल्या तरी. तर म्हणलं चला तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला या, जेवती मी. आणि इतकी आता फास्ट जेवणार आहे, कारण की तीन चार वाजत आले, अजून मी चहा नाही काय नाही काय नाही, जेवण करायलाच बसलेले आहे डायरेक्ट. हो का आज जरा आरामच घेतला, म्हणलं व्हिडिओपासून ह्याच्यापासून लांब आरामच घ्यायचा आज, म्हणून आरामच घेतलाय मी. तर चला कांदवणी खायला. हम्म पिऊन केले कांदवणी चपाती. कालवणालाच काय नव्हतं ना, मग कांदा कापायचं खसा खसा आणि करायचं कांदवणी.
कांदवणे पण एक नंबर लागतं खायला. नुसता कांदा कापायचा, तेल चांगला तळून घ्यायचा लाल जरत, मीठ चटणी हळद टाकायची त्यात आणि वाफावर शिजवायचा कांदावना. पाताळ पण करतात कांदवणी. बे ठसका लागला भावांनी. हम्म हम्म पाणी आलं डोळ्यातून. अलीकडं अलीकडं जेवणच व्यवस्थित जात नाही मला. लाईट का गेली ग?
आताच गेली.
हो का कांदवणी करून एकदा खाऊन बघा भाऊ बहिणीनं कांदवणी. मी जे तुम्हाला आता रेसिपी सांगितली ना त्या पद्धतीनं.
आज पियाचा वाढदिवस साजरा करायचा होता, केक आणून, पण तालुक्याला काय जाणं व्हायना, माझं वातावरण बिघडलंय त्याच्यामुळं. आज तुमचं दाजी बी यायच्यात घरी, बघू दाजीला सांगन संध्याकाळी आपला केक आणून नुसता कापायचा. ओके. जेवणाचं भावा बहिणीला माझं टाइम ना असंच होतं मला.
हम्म. बस भाऊ बहीण आता. चहा पिताला चहा. कसं झालं वातावरण? जेवण सुद्धा जुलमाव केलंय मी आता. वातावरण लय बिघडलंय असं. हो का? दादाची आई गेली वय कवा? असं वय, असं वय.